नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि त्यामध्ये रमा ही आता पटकन बेडरूममध्ये येते आणि रमा आता तिच्या बोटातील अंगठी काढू लागते, पण रमाच्या बोटातील अंगठी काही निघत नसते. रमा विचार करते की काही जरी झालं तरी मला आता ही अंगठी काढून द्यावाच लागेल. आणि तेवढ्यात पाठीमागून अक्षय आता रमाच्या जवळ येतो आणि म्हणतो की रमा. तेव्हा रमा हे शब्द ऐकताच रमाच्या अंगावरती शहारे उठतात आणि रमा अक्षयकडे बघते. अक्षय आता रमाकडे बघतो आणि म्हणतो की मला तुला काहीतरी सांगायचंय. रमा अक्षयकडे बघते. आता ते ऐकून रमा म्हणते की मला माहिती, तुम्हाला मला काय सांगायचंय, पण मला ते तुमच्या तोंडूनच ऐकायचंय. आणि ते ऐकताच रमाकडे बघत आता अक्षय विचार करतो की रमाला माझ्या एंगेजमेंटबद्दल कळलं की काय, पण नाही नको, तेव्हा मी माझ्या तोंडाने तिला काही सांगतच नाही. अक्षय विचार करतो की कारण मी आता आत्याला प्रॉमिस केलंय की मी मालविकाशी लग्न करील म्हणून. अक्षय विचार करत रमाला म्हणतो की हो रमा, जर तुला माझ्या तोंडून ऐकायचं ना तर मी तुला सांगेल, पण आत्ता नाही, संध्याकाळी. इकडे रमा अक्षयकडे बघत विचार करते की आत्ता सांगा ना. अक्षयकडे बघत आता रमा विचार करते की आत्ता तुम्ही का नाही सांगत आणि आत्ता तरी मला कळू द्या ही अंगठी तुम्ही माझ्यासाठी आणली म्हणून. आणि रमा तिचा हात पुढे करू लागताच आता अक्षय त्याने आणलेली साडी आणि तो गजरा आता रमाच्या हातात देत म्हणतो की रमा, ही साडी नेस आणि हा गजरा माळ आणि त्यानंतर आता संध्याकाळी तू माझ्या समोर ये. आणि रमाच्या डोळ्यात पाणी येऊन रमा ती साडी घेते. अक्षय आता रमाकडे बघतो आणि म्हणतो की आत्ता तू काही विचारू नकोस, आत्ता मी तुला काही सांगू शकत नाही, तू ही साडी नेस आणि गजरा माळ आणि नंतर संध्याकाळी माझ्याकडे ये. तर रमा होकार देते. आणि अक्षय म्हणतो की मी जो काही निर्णय घेतला तो मला तुम्हा सगळ्यांना सांगायचा आहे, पण आत्ता नाही, तो मी संध्याकाळी सांगेन. रमा आता फक्त अक्षयकडे बघतच असते. आणि अक्षय आता बाहेर निघून जाताच इकडे आता रमा त्या गजऱ्याचा वास घेत म्हणते की कळलं मला, ही साडी, ही अंगठी, ही गजरा सगळं काही माझ्यासाठी आहे आणि तुम्ही रात्री माझ्यासाठी काहीतरी स्पेशल सांगणार आहेत. रमा विचार करते की मी अशी काही तयार होऊन येईल की मग तुम्ही बघाच. आणि ती छाती आपल्या छातीशी कवटाळून रमा विचार करत म्हणते की मी तुमच्यासाठी एवढं करू शकतेच. आणि त्यानंतर मोठ्या प्रेमाने आता रमा ती साडी अंगावरती घालून केसामध्ये गजरा माळते आणि रमा आता आरशामध्ये ते आपलं रूप बघत असतानाच पाठीमागून अक्षय तिथे येतो आणि रमाकडे बघतो. अक्षय आपल्या पाठीमागे आलेला बघून आता रमा खुश होते आणि गालातल्या गालात स्माईल करते. आणि रमा अक्षयकडे बघत आता अक्षयला म्हणते की काय झालं, तेव्हा भानावर येते अक्षय म्हणतो की काही नाही. आणि अक्षय बाजूला जाऊ लागताच आता रमा तिच्या हातातील गजरा अक्षयकडे देऊ लागते, तर अक्षय तो गजरा बघतो.
आणि रमाने अक्षयला आता त्याच्या हाताने तो गजरा तिच्या केसात माळायचा सांगितलेला असतो. आणि लगेच आता रमाकडे बघत अक्षय तो गजरा आपल्या हातात घेतो आणि रमाच्या केसात अक्षयने आता तो गजरा माळलेला असतो. अक्षयने आपल्या केसात गजरा माळला, यामुळे रमा आता खूप खुश होते आणि रमासुद्धा अक्षयकडे बघते. आणि अक्षयने गजरा माळता क्षणी रमा आता पाठीमागे वळून अक्षय समोर येते आणि पटकन अक्षयच्या पाया पडते. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा तू काय करतेस? तेव्हा रमा म्हणते की मला आता कळलंय तुम्हाला काय सांगायचं ते. आणि आता रमा म्हणते की मला खरंच कळलंय तुम्हाला काय सांगायचं. तेव्हा अक्षय म्हणतो हे बघ रमा. तर तेवढ्यात सीमा आता माझी बावली कुठे गेली, माझी बावली कुठे गेली असे म्हणत तिथे येते. अक्षय आता सीमाकडे बघतो आणि तेवढ्यात आता सीमा म्हणते की रमा माझी बावली सापडून दे, मला माहिती तूच माझी बावली सापडून देशील. तेव्हा रमा म्हणते की आई, तर पाठीमागून राणी तिथे येते. राणी आता सीमाला म्हणते की अहो आई, तुमची बावली तिकडे असेल, चला मी तुम्हाला शोधून देते. आणि राणी आता अक्षयला म्हणते की तसंही अक्षय भाऊ बाहेर इरावती आत्या तुमची वाट बघतायत. तेव्हा रमाला धक्का बसतो आणि तेवढ्यात अक्षय आता रमा बरोबर बोलू लागता क्षणी पाठीमागून आता अक्षय ए अक्षय अशी हाक मारून इरावती अक्षयला बोलावते. तर काहीही न सांगता अक्षय आता रमासमोरून बाहेर निघून जातो आणि त्या अंगठीला हात लावत आता रमा त्यांच्याकडे बघत विचार करते की मला आता कळलंय तुमच्या मनातील गोष्ट तुम्ही सगळ्यांसमोर मला बोलणार आहात ना. आणि एवढ्यात आता आजीसुद्धा बाहेर येते. तर सगळा हॉल आता इरावती आणि मालविकाने सजवलेला असतो आणि इरावतीने आता आसपासचे पाहुणे देखील बोलावलेले असतात. तर तेवढ्यात आई आजी तिथे येते आणि म्हणते की अरे बापरे, आज आहे तरी काय, पार्टी बिर्टी आहे की काय? इरावती म्हणते की काय माहिती बाबा, मला सुद्धा काही माहिती नाही आहे आई. आणि तेवढ्यात सीमा तिथे पळत पळत येते आणि म्हणते की माझी बावली सापडत नाही आहे कुठेही काय माहिती, पण माझी रामा मला बावली सापडून देणार आणि रामा इथे येणार असे इरावती समोर येत आता सीमा बोलते. आणि वेड्या सीमाला आता तो वेडा प्रकार बघताच इकडे इरावती राणीला बोलावते आणि म्हणते की राणी, अगं सीमा वहिनीची जरा बावली सापडून देतेस का? आणि इकडे आता राणी ही सीमाला आतमध्ये घेऊन जाता क्षणी पटकन अक्षय बाहेर येऊ लागतो आणि इरावतीने सुद्धा आता अक्षयला बोलावण्यासाठी फोन उचललेला असतो. पण अक्षयला बघताच इरावती म्हणते की अक्षय, अरे बरं झालं तू आलास आणि आता या सगळ्यांनी मला भंडावून सोडलंय की हे सगळं काय आहे, तेव्हा आता तूच सांग तुझ्या तोंडाने हे सगळं काय आहे म्हणून. इरावती म्हणते की ही सगळी तयारी करून नेमकं तुला काय सांगायचं याचे खूप प्रश्न सगळ्यांना पडलेत अक्षय. आणि त्यानंतर आता अक्षय सगळ्यांना सांगू लागतो की आज माझ्या आयुष्यातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. तर तेवढ्यात रमा आता ती साडी घालून बाहेर येते आणि अक्षयकडे बघते. इकडे पंकज काका, मंगला मावशी सगळेजण आता अक्षयचं बोलणं ऐकत असतात. आणि तेवढ्यात आता अक्षय त्या सगळ्यांना सांगतो की मी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. तेव्हा रमा अक्षयकडे बघते आणि लाजून चूर होते. रमा खूप खुश झालेली असते. आणि अक्षय आता बोलताना अडखळत असतो. तेव्हा इरावती म्हणते की अक्षय तू ओके आहेस ना? तेव्हा अक्षय म्हणतो की आज मी माझी एंगेजमेंट करण्याचा निर्णय घेतला. तर आता इकडे इरावतीसुद्धा खुश होते आणि रमासुद्धा खूप खुश झालेली असते. आणि एवढ्यात आता इरावती खुश होऊन हसतच म्हणते की अरे अक्षय, पण एंगेजमेंट कुणाशी करणार आहे ते तरी सांग. आणि ते ऐकताच आता अक्षय हा रमाकडे बघू लागतो आणि रमासुद्धा अक्षयकडे बघू लागते. रमा आता अक्षयकडे बघत हसू लागते आणि रमा फारच खुश झालेली असते आणि आपल्याशी अक्षयने एंगेजमेंट करण्याचा निर्णय घेतला हेच रमाला आता वाटत असतं. आणि अक्षय आता रमाकडे हात पुढे करतो आणि रमा आता लाजून चूर होते आणि मान खाली घालत आता खुश झालेली असते. तेवढ्यात आता इकडे इरावतीला धक्का बसतो, कारण अक्षयने रमाकडे हात केलेला असतो. पण आता आई, आजी, पंकज काका, मंगला मावशी तेही खुश झालेले असतात. पण आता रमाच्या पाठीमागे आलेली असते नटून थटून ती मालविका आणि ते बघताच आता अक्षय हा मालविकाकडे हात करतो आणि तेवढ्यात आता मालविका ही रमाच्या पाठीमागून आता रमाच्या शेजारून अक्षयकडे जाऊ लागते. तर रमा मालविकाकडला बघते आणि रमाला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता मालविकाकडे हात करताच आता अक्षय मालविकाशी एंगेजमेंट करणार असल्याचे कळताच रमाच्या डोक्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. पंकज काका, मंगला मावशी आणि आजीला सुद्धा सगळ्यात 440 व्होल्टचा मोठा शॉक बसलेला असतो. सगळेजण मोठे डोळे करून अवाक होऊन आता अक्षयकडे बघू लागतात. हे सगळं काय चाललंय आणि हा सगळा कोणता निर्णय ज्याची कल्पनाच करवत नव्हती ते आता अक्षयने आता बोलून दाखवलेलं असतं आणि करूनही दाखवलेलं असतं. आणि सगळेजण फक्त रमा आणि अक्षयकडेच बघत असतात. तर इरावती आता खूपच खुश झालेली असते. रमाकडे बघत आता इरावती मोठ्याने हसू लागते. आणि त्यानंतर आता मालविका ही अक्षय समोर येऊन उभा राहते. तर आरोहीचा त्याच वेळेस चेहरा पडलेला असतो आणि इरावती खुश होत म्हणते की वा रे अक्षय वा. आणि पटकन आता इरावती आता पार तारा सगळेजण टाळ्या वाजवतात आणि अक्षयचा हात आता थरथर कापू लागतो आणि त्याच थरथरत्या हाताने अक्षय आता मालविकाकडे हात करतो आणि मालविकासुद्धा आता अक्षयच्या हातात हात देण्यासाठी हात पुढे करते. पण त्याच वेळेस अक्षयच्या तोंडातून शब्द निघतात, माझ्याशी लग्न करशील ना रमा? आणि आता ते शब्द ऐकताच आता पुन्हा एकदा सगळ्यांना धक्का बसतो आणि हे सगळं काय चाललंय हे कुणालाच कळत नसतं. आणि पुन्हा आता भानावर येत अक्षय म्हणतो की सॉरी मालविका. तर आता मालविका खुश होते आणि आता रमाला काळजात धस्स होऊन रमाला खूप वाईट वाटलेलं असतं. आणि तेवढ्यात आता इरावती मालविकाला म्हणते की मालविका, तू खुश आहेस ना? हसतच मालविका म्हणते हो. आणि मालविका तिचा हात आता अक्षयच्या हातात देते आणि पटकन आता खुश होत इरावती म्हणते की अरे थांबा, मी अंगठ्या घेऊन येते. आणि इरावती आता अंगठ्या आणायला जाते आणि इकडे आता रमाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. भरल्या डोळ्यांनी रमा अक्षयकडे बघते आणि तिचा हात पुढे करत आता ती अंगठी रमा तिच्या हातात बघते आणि पटकन आता ताटामध्ये इरावतीने अंगठ्या आणलेल्या असतात इरावती म्हणते की अक्षय, ही तुझी अंगठी. तर पटकन त्या अंगठीचा बॉक्स उचलून अक्षय आपल्या हातात घेतो. आता रमाला इकडे वाईट वाटत असतं आणि रमा ती अंगठी आता रमाच्या हातात असते आणि दोघेही म्हणजे मालविका आणि अक्षयने आता त्यांच्या त्यांच्या अंगठ्या आपल्या हातात घेतलेल्या असतात. मालविका आता खुश होऊन अक्षयकडे बघते आणि अक्षयसुद्धा ती अंगठी आपल्या हातात घेऊन आता मालविकाकडे बघतो आणि थरथर त्या हाताने त्या अंगठीच्या बॉक्सकडे बघत अक्षय आता हात थरथर कापत असताना तो बॉक्स उघडतो, पण त्या बॉक्समध्ये आता अंगठी नसते. अक्षय आता ते बघून डचकतो आणि पटकन आता अक्षय म्हणतो की इरावती आत्या, यामधील अंगठी कुठे गेली? सगळेजण त्या रिकाम्या बॉक्सकडे बघतात आणि मालविका आणि इरावतीला धक्का बसतो. आणि अक्षय आता इकडे तिकडे बघत म्हणतो की अंगठी तर मी आणली होती, मग या बॉक्समधील अंगठी कुठे आहे? तेवढ्यात आता आरोही म्हणते की पण अंगठी तर आईच्या हातात आहे. तेव्हा सगळेजण आता आरोही आणि रमाकडे बघतात आणि सगळेजण आता रमाच्या बोटात ती अंगठी बघून आता इकडे इरावतीला खूप राग येतो. रमाच्या डोळ्यात आता अश्रू आलेले असतात. भरल्या डोळ्यांनी रमा अक्षयकडे बघत रडू लागते आणि ती अंगठी रमाच्या हातात बघून आता आई, आजी, पंकज काका आणि मंगला मावशी तिघांनाही खूप आनंदाचा धक्का बसतो आणि मनातल्या मनात आणि गालातल्या गालात तिघेही आता खुश होतात. आणि त्याच वेळेस आता इरावतीला आठवते, आरोही आणि रमा किचनमध्ये गेल्या होत्या आणि आपण ज्यावेळेस तिथे गेलो त्यावेळेस आरोहीने म्हटलेले होते असते की मला ना खूप भूक लागली म्हणून आई माझ्यासाठी काहीतरी खायला करण्यासाठी इथे आली. आणि ते आता आठवून इरावतीला राग येतो आणि अंगठी घालण्यासाठीच त्या दोघी तिथे गेल्या होत्या हे आता इरावतीच्या लक्षात येऊन रागाने इरावती पटकन रमासमोर येते. रमाचा हात हातात घेऊन ती अंगठी आता रमाच्या हातातून इरावती काढू लागते आणि म्हणते की काय बाई आहेस तू. इरावती म्हणते की दुसऱ्याच्या सुखामध्ये आनंद मानायचा असतो, हे असं दुसऱ्याचं सुख हिरावून घ्यायचं असतं का? रमाला खूप वाईट वाटतं. रमाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. इरावती म्हणते की चोरासारखी अंगठी चोरायची आणि आपल्या हातात घालायची. तेव्हा रमा म्हणते की कोण चोर आणि कुणाला चोर म्हणताय, मी चोर नाहीये. रमा म्हणते की मी ही अंगठी चोरलेली नाहीये आणि अशी अंगठी मी सुद्धा विकत घेऊ शकते. इरावती म्हणते की घ्यायच्या ना मग अशा 100 अंगठ्या विकत. आणि लगेच आता ते ऐकून आई आजी म्हणते की इरावती पुरे झालं, काय बोलतेस तुला कळतंय का? मोठ्याने ओरडत इरावती म्हणते की अशी मालविकाची अंगठी ढापून काय मिळालं तुला? तेव्हा आरोहीकडे बघत आता रमा बोलू लागताच आरोहीकडे बघत आता रमा आडखळते आणि म्हणते की ही अंगठी मी माझ्या हातात घालून बघितली आणि चुकून ती माझ्या बोटात गेली असे रमा म्हणताच इरावती रमाचा हात धरते आणि म्हणते की मालविकासाठी आणलेली अंगठी अशी तुझ्याच कशा बोटात जाईल आणि आता कशी निघत नाही ती? आणि जर अंगठी काढायची असेल तर तेल लावायचं, साबण लावायचं आणि ती अंगठी काढायची ना. आणि इकडे आता रमाला आठवतं की आपण आरोहीला म्हटलेलं असतं की माझा ना यांच्यावरती विश्वासच बसत नाही की ती अंगठी यांनी माझ्यासाठी आणली म्हणून. आरोही म्हणते की अगं आई, अशी काय करतेस, बाबांनी ही अंगठी तुझ्यासाठी आणली. आणि त्या बॉक्समधून अंगठी काढून आरोहीने ती अंगठी, बघ बघ आई, ही अंगठी तुझ्याच बोटाच्या मापाची आहे, आपण बघू. आणि कशी आपल्या बोटामध्ये घातली हे आता रमाला आठवते. आणि पटकन आरोहीने ती अंगठी आता रमाच्या बोटात घातलेली सुद्धा असती आणि पटकन ती अंगठी आता रमाच्या हातातही गेलेली असते. रमा आरोहीला म्हणते की हे बघ आरोही, ही अंगठी अगोदर त्यांनी कुणासाठी आणली हे आपण बघू आणि नंतर बाबांनी ही अंगठी मला दिल्यानंतर मी ही अंगठी घालील, पण आता नको. असे म्हणत रमा ती अंगठी काढू लागते. आरोही म्हणते की अगं आई, असं काय करतेस, राहू दे ती अंगठी तुझ्या हातात. रमा म्हणते की नाही, बाबांनी दिल्यानंतर मी घालील, आता मला काढू दे. असे म्हणत रमा ती अंगठी काढू लागते, पण रमाच्या हातातून काही केल्या ती अंगठी निघत नसते. आरोही म्हणते की दाखव आई, मी काढते. आणि आरोही रमाचा हात आपल्या हातात घेत ती अंगठी उडू लागते. रमाच्या बोटाला आता त्रास होऊ लागतो. रमा म्हणते की अशी काय करतेस आरोही, तोडशील माझं बोट. आणि आता काय करायचं असे म्हणत आपण कसे आरोहीला घेऊन किचनमध्ये गेलो आणि ती अंगठी काढण्यासाठी आता आपण तेल टाकलं, फेस वॉश टाकलं, सोप टाकला, सगळं काही टाकलं, पण अंगठी काही केल्या मात्र निघतच नाही. हे सगळं सगळं आपण जे जे काही अंगठी काढण्यासाठी केलं ते सगळं रमाच्या आता डोळ्यासमोर येतं. रमा आता आरोहीला म्हणते काही जरी केलं तरी आरोही ही अंगठी निघतच नाही. आरोही म्हटलेली असते की आई, याचा अर्थ ही अंगठी बाबांनी तुझ्यासाठी आणली आणि तुझ्याच बोटाचं माप आहे म्हणून ती अंगठी तुझ्या बोटातून निघत नाहीये. ते सगळं आता आरोहीला सुद्धा आठवतं आणि रागाने आरोही इरावती आत्याकडे बघत म्हणते की आत्तू, ही यामध्ये ही अंगठी आईने बोटात घातली ना, यामध्ये आईची काही चूक नाही आहे, कारण ती अंगठी मीच तिच्या बोटात घातली. तेव्हा अक्षय आरोहीकडे बघतो. इरावती म्हणते की ठीक आहे, पण अशी जर गोष्ट एखादी आणली आणि ती कोणतीही शहानिशा करून न करता लगेच अशी आपल्या बोटात घालायची असते का? अगोदर चौकशी करायची असते, ही गोष्ट कुणाची आहे, कुणासाठी आणली, आणि नंतर विचार करून आपल्या बोटात घालायची की नाही हे ठरवायचं ना, असे इरावती पुन्हा आता रमाला सांगते. इरावती म्हणते की तुम्ही RK madam आहात ना. आता रमाच्या सन्मानाला, स्वाभिमानाला धक्का बसतो आणि रमा म्हणते की ताबडतोब मी ही अंगठी काढते. रमा आता तिच्या हातातून पुन्हा ती अंगठी काढू लागते. इरावती म्हणते की नाही, आता तू ती अंगठी काढच. आणि रमा आता ती अंगठी काढण्याचा प्रयत्न करू लागते, पण अंगठी काही केल्या रमाच्या बोटातून निघत नसते. अक्षय ते सगळं बघत असतो आणि इरावती म्हणते की दाखव तुझा हात आणि आण तो हात इकडे, मी ती अंगठी काढते. आणि जोराने इरावती तिच्या म्हणजे रमाच्या हातातून अंगठी काढू लागते, पण इरावतीला सुद्धा काही केल्या अंगठी निघत नसते. रमा म्हणते की सकाळपासून ती अंगठी काढण्याचा मी प्रयत्न करते, पण निघत नाहीये ती अंगठी. आणि आता रमाला खूप त्रास होऊ लागतो.
इरावती जोरजोराने ती अंगठी ओढत असते आणि रमाला आता ती अंगठी बघून आता रमाला त्रास होऊन रमाच्या हातातून तिथे रक्त येऊ लागतं. अक्षयला आता ते सहन होत नाही आणि मोठ्याने ओरडत अक्षय रागाने इरावतीला म्हणतो की आत्या बस. तेव्हा इरावतीसुद्धा आता अंगठी काढता काढता थकलेली असते आणि तिचा हात मागं घेते. अक्षय इरावतीला म्हणतो की बस, तिच्या बोटातून रक्त येतंय. रमा तिच्या बोटावरती आता दुसरा हात ठेवते. रमाच्या बोटातून आता रक्त येऊ लागतं. अक्षय म्हणतो की राहू दे तिच्या हातात ती. तर इरावती म्हणते की मुळातच ही गोष्ट मालविकासाठी आणली होती ती अंगठी आणि मुळातच ही गोष्ट आपल्यासाठी नाहीच, आपल्या नशिबातच नाही, तर ती घालायची तरी कशाला, असे पुन्हा इरावती आता रमाकडे ओरडत आता जोराने बोलते. आणि तेवढ्यात आई आई असे करत सीमा ओरडतच तिची बावली घेऊन तिथे येते. रमासमोर जात आता सीमा म्हणते की बघ रमा, माझी बावली सापडली. आणि त्यानंतर आता सीमा म्हणते की हे बघ रमा, माझी बावलीही सापडली आणि रमा तू सुद्धा परत आलीस. हे बघ रमा, मी तुला सांगते, जे आपल्या नशिबात असतं ना ते काही जरी झालं तरी आपल्या नशिबात परत आपल्याकडे येतच. तेव्हा अक्षय हा रमाकडे बघतो आणि सीमाचे ते बोलणे ऐकतो. आणि आता आई आजी रमा सगळेजण अक्षयकडे बघतात. सीमा म्हणते की जशी नशिबाने माझी बावली सापडली तशी तू सुद्धा ज्याची आहे ना त्याच्याकडे परत जाणार. तेव्हा आता इरावती अक्षय पुन्हा रमाकडे बघतात. तेव्हा आई आजी म्हणते की सीमा, अगं ज्याचं नाव ज्याच्यासोबत लिहिलेलं असतं ना ते आणि ती दोघेही तिथेच असतात. आणि आता मालविकाने डोक्याला हात लावलेला असतो. तर इरावती खूप रागाने आता रमाकडे बघत असते आणि अक्षय फक्त रमाकडे एकटक नजरेने बघू लागतो. आणि त्यानंतर आता अखेर दोघांची म्हणजे अक्षय आणि मालविकाची एंगेजमेंट तिथेच अपूर्ण राहिलेली असते आणि तुटलेली असते. मालविकाला मोठा धक्का बसलेला असतो आणि तशीच मालविका तिच्या बेडरूममध्ये जाते आणि इरावतीला सुद्धा आता मोठा धक्का बसून इरावतीसुद्धा आतमध्ये जाते. तेव्हा आई आजी, पंकज काका, मंगला मावशी सगळेजण खूप खुश होतात. आता पटकन पंकज काका आणि मंगला मावशी हे मालविकाच्या रूममध्ये येतात. मालविका आता रडत बसलेली असते आणि तेवढ्यात आता रडत असलेल्या मालविकाकडे बघत इरावतीला राग येतो आणि इरावती मालविकाला म्हणते की हे बघ, येत्या 48 तासात तुझी आणि अक्षयची एंगेजमेंट नाही केली तर नाव इरावती लावणार नाही. आणि इकडे आता रमासुद्धा पायरीवरती बसून रडत असते. तेव्हा अक्षय रमाकडे येतो आणि रमाला म्हणतो की तुला आता कसला त्रास होतोय? तुझ्या बोटातून ती अंगठी निघत नाही याचा तुला त्रास होतोय की माझी एंगेजमेंट तुटली आहे याचा तुला त्रास होतोय?
आणि आता रमाला सुद्धा राग येतो आणि रमा अक्षयला म्हणते की म्हणजे तुम्हाला एंगेजमेंट करायचीच आहे का? आणि असं असेल तर उद्या सकाळपर्यंत ही अंगठी मी तुमच्याकडे देते. आता रमाने सुद्धा अक्षयला उद्या सकाळपर्यंत ही अंगठी तुमच्याकडे असेल असे सांगितलेले असते. आता काही जरी झालं तरी इकडे अक्षयची आणि मालविकाची एंगेजमेंट करायचीच आणि तेही 48 तासात असा पण करून इरावती म्हणते की काही जरी झालं ना, आता तीच अंगठी अक्षय तुझ्या हातात घालीन मालविका. आणि इकडे आता इरावतीने अक्षयला भडकावून दिलेलं असतं, अक्षय त्या रमाचा अजिबात विचार करू नकोस आणि तिने ना हटकून ती अंगठी घातली, काही जरी झालं तरी उद्यापर्यंत ती अंगठी तुझ्याकडे येऊन ती अंगठी तू मालविकाच्या हातात घातलेली पाहिजे. आणि अक्षयसुद्धा आता रमाला ती अंगठी आता काढण्यासाठी सांगत असतो. तर आता रमा ती अंगठी काढण्यासाठी आता प्रयत्न सुरू करू लागते आणि आता रमाने सुद्धा ती अंगठी अक्षयकडे देण्याचा निर्णय घेतलेला असतो. आणि आता रमा ती अंगठी तिच्या हातातून काढून अक्षयकडे देणार आणि ज्यावेळेस अक्षय ती अंगठी आता पुन्हा रमाकडून घेणार त्यावेळेस आता अक्षय ती अंगठी स्वतःच्या हाताने मालविकाच्या हातात घालणार की रमाच्या हातात घालणार हे, आणि रमाच्या हातात अंगठी घालण्यासाठी आता अक्षयचं मन कोण तयार करणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.